राजू दादा खूप जय शिवराय, जय शिवराय. राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे राजू दादा. 20 नंबर लाईक डन, धन्यवाद राजू दादा. राजू दादा, चहा झाला का? हो, चहा झाला आहे. माझा झाला आहे, तुमचा झाला का राजू दादा? हो, झाला आहे. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा राजू दादा म्हणत आहेत. प्रताप दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद प्रताप दादा. राजू दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद राजू दादा. खूप खूप धन्यवाद. राजू दादा म्हणत आहेत, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद राजू दादा.
खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद राजू दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ रविवार सर्वांना. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.